नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची घटक चाचणी सुरू होईल येत्या पुढच्या महिन्यामध्ये आणि घटक चाचणीच्या अनुषंगाने काही आपण तुमच्यासाठी पेपर बनवलेले आहे, सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका बनवलेल्या आहेत. त्यातली ही तुम्हाला स्क्रीनवर दिसते ती मराठीची प्रश्नपत्रिका आहे, घटक चाचणीची वीस गुणांची. याची पी डी एफ फाईल जर तुम्हाला हवी असेल या प्रश्नपत्रिकेची आणि त्याचबरोबर इतर विषयांच्या सर्व प्रश्नपत्रिकांच्या जर तुम्हाला पी डी एफ हव्या असतील तर त्या कशा बघायच्या ह्या मी तुम्हाला शेवटी सांगतो. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला दिसते या ठिकाणी ही घटक चाचणी जी आहे ती वीस गुणांची आहे. पहिली चाचणी वीस गुणांची असते, आपल्या सर्वांना माहिती आहे, एक तास असतो. याच्यामध्ये आपण एक पहिला प्रश्न जो घेतलेला आहे, या प्रकारची हीच येईल असं नाही आहे, या प्रकारची येऊ शकते. तुम्हाला सरावासाठी आपण हे बनवलेलं आहे, तर तुम्ही प्रयत्न करा सोडवण्याचा, ठीक आहे. तर या ठिकाणी उतारा वाचून काही कृती पूर्ण करा हा प्रश्न आपल्याला दिलेला आहे. उतार्यावर आधारित काही प्रश्न दिलेत. बघा या ठिकाणी हे एक हा एक उतारा आहे आणि त्यावर आधारित काही प्रश्न आहेत, तर हे तुम्ही सोडू शकता. स्क्रीनवरती तुम्हाला दिसते, याचा स्क्रीनशॉटसुद्धा मारू शकता. बघा कवितेच्या आधारे सुद्धा आपण काही प्रश्न दिलेले आहेत या ठिकाणी. ओके, तर कवितेच्या आधारावरचे सुद्धा काही प्रश्न आहेत आणि त्याचबरोबर मग आपण काही व्याकरण आणि भाषा अभ्यासावर आधारित सुद्धा काही प्रश्न आहेत. योग्य जोड्या जुळवा, ऊन पाऊस म्हणजे सामासिक शब्द आणि समासाचे नाव, समास यावर आधारित आपण तुम्हाला प्रश्न विचारलेत. त्याचबरोबर या ठिकाणी तक्ता पूर्ण करा, इथं शब्द उपसर्ग घटित, प्रत्यय घटित शब्दांवरती प्रश्न आहे, समानार्थी शब्द आणि एक पत्र लेखन आहे पाच गुणांसाठी. ओके, तर याची तुम्ही तयारी करू शकता. या प्रकारे तुम्हाला घटक चाचणीला प्रश्नपत्रिका विचारली जाऊ शकते. आता ही जी प्रश्नपत्रिका आहे आणि त्याचबरोबर इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्यांच्या जर तुम्हाला पी डी एफ फाईल हव्या असतील तर त्या कशा शोधायच्या हे मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी आपण आपल्या वेबसाईटवरती जाऊयात. वेबसाईटवरती जाण्याच्या अगोदर आपण कम्प्युटर स्क्रीनवरती जाऊन बघूयात कशा प्रकारे या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकता सर्व विषयांच्या. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही दहावीला असाल आणि तुम्हाला दहावीच्या चाचणी परीक्षेच्या पहिल्या चाचणी परीक्षेच्या सगळ्या प्रकरणांच्या सगळ्या घटक चाचणी परीक्षांच्या पी डी एफ फाईल हवी असतील, सर्व प्रश्नपत्रिकांच्या पी डी एफ फाईल हव्या असतील तर त्या कुठं आणि कशा शोधायच्या ते सांगतो. तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा मराठी मीडियमला असाल, सर्वांसाठी इथे तुम्हाला पी डी एफ फाईल मिळतील. तर सगळ्यात अगोदर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या गुगलवरती जाऊन तुम्हाला हे टाईप करायचं आहे, Creative Math Marathi असं टाईप करायचं आहे. आणि टाईप केल्यानंतर इथे बघा Creative Math Marathi ही जी पहिली वेबसाईट आली यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर आपण क्लिक केल्यानंतर आपण पुढे जाऊयात, पुढे जाणार. यावर क्लिक केल्यावरती आपण बघा, क्लिक केल्यावरती आपल्याला बघा इथं अशा प्रकारच्या वेबसाईटवरती आपण येऊ आणि हे जे तीन डॉट आहेत ना इथं, या तीन डॉटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या तीन डॉटवरती आपण क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस येईल आणि इथं नोट्स ऑप्शन दिसतोय हा, या नोट्सच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा इथे जे बाण दिसतोय हा तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या बाणवर क्लिक केला की इथं बघा तीन ऑप्शन आले, I am P notes आलं, इयत्ता दहावी घटक चाचणी परीक्षा आलं, जुन्या प्रश्नपत्रिका आल्या. तर तुम्हाला जे पाहिजे त्यावर क्लिक करा. तुम्ही I am P नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला नोट्स बघायला मिळतील, पण सध्या तरी तुम्हाला दहावी घटक चाचणी परीक्षा पाहिजेत प्रश्नपत्रिका, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकांमध्ये जर गेलात तर तुम्हाला इथं बोर्डाच्या प्रश्नपत्रिका मिळतील जुन्या. ओके, पण सध्या आपण इथे क्लिक करूयात. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारच्या खाली स्क्रोल करत यायचं आहे. आल्यानंतर अशा प्रकारच्या तुम्हाला प्रश्नपत्रिका डाउन डाउनलोड करायला मिळतील, तर या तुम्ही डाउनलोड करून बघू शकताय. तर अशा प्रकारे आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी सर्च करू शकताय. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.